6 std saptrang Marathi subject chapter 6 Gokulashtami या पाठाखालील स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. सण साजरे करताना कोणताही भेद ठेवला जात नाही असे का म्हटले आहे? भेद म्हणजे फरक. उत्तर, सण साजरे करताना जाती, धर्म, पंथ, संप्रदाय यांचे बंधन न बाळगता सगळे एकत्र येऊन वेगवेगळे सण साजरे करतात. म्हणूनच भारतीय संस्कृती सगळ्यात श्रेष्ठ आहे असे म्हटले आहे. 2. गोकुळाष्टमी कुठे कुठे साजरी केली जाते? उत्तर, गोकुळाष्टमी मथुरा, पुरी, गोवर्धन, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी, बनारस व संपूर्ण महाराष्ट्रात हा सण थाटामाटाने साजरा केला जातो. 3. गोकुळाष्टमी कशी साजरी करतात? उत्तर, अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास करतात. रात्री 12 वाजता कृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून सुंदर गाणी म्हणत पाळणा हलवतात. भजन, कीर्तन, प्रवचन, पूजा असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. संपूर्ण महाराष्ट्रात नाक्या नाक्यावर दहीहंड्या फोडल्या जातात आणि मुले मुली नाचत गाजत मिरवणूक काढतात. 4. श्रीकृष्णाच्या जीवनापासून आपण कोणता बोध घ्याल? उत्तर, श्रीकृष्णाच्या जीवनापासून आपण अनेक आदर्श आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न 2. रिकाम्या जागी पाठातील योग्य शब्द लिहा. कृष्णाला दही दूध खूप आवडत असे. श्रीकृष्णाने <coughs> एकापेक्षा एक पराक्रम केले. कालिया या विषारी सापाची खोड मोडली. भारतीयांचे आवडते दैवत श्रीकृष्ण. अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास धरतो. प्रश्न क्रमांक 3. चूक की बरोबर ते लिहा. भारतीय संस्कृती सर्वत्र गौरविली जात नाही. चूक. नवमीच्या दिवशी सगळे उपवास धरतात. बरोबर. भारतीयांचे आवडते दैवत श्रीकृष्ण होय. बरोबर. श्रीकृष्णाने दिलेला संदेश आपण विसरलो आहोत. चूक. श्रीकृष्णाने एकापेक्षा एक पराक्रम केले. बरोबर. प्रश्न क्रमांक 4. वचन बदला. गोष्ट गोष्टी, बाई बाया, रेष रेषा, डहाळी डहाळ्या, पंखा पंखे, माणूस माणसे.
विरुद्धार्थी शब्द लिहा. वृद्ध म्हणजे म्हातारा, तरुण, सशक्त म्हणजे स्ट्रॉंग, अशक्त, जन्म, मृत्यू, खूप, कमी, आनंद, दुःख, सुगंध म्हणजे चांगला वास, दुर्गंध. अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य परत लिहा. मित्र नेहमी संकटात उपयोगी पडतो. आता मित्र याचं लिंग बदलायचं आहे, ते येणार मैत्रीण. आता लिंग बदललं की वाक्याचं क्रियापद सुद्धा बदलतं. त्यामुळे वाक्य जसेच्या जसे असले तरी शेवटी येणारा शब्द म्हणजे क्रियापद हा बदलतो. मैत्रीण नेहमी संकटात उपयोगी पडते. आई आपल्या मुलांवर चांगले संस्कार करते. बाबा आपल्या मुलांवर चांगले संस्कार करतात. काकांनी कुटुंबासाठी फार सोसले. काकींनी कुटुंबासाठी फार सोसले. राजा हा प्रजेसाठी पित्याप्रमाणे असतो. राणी ही प्रजेसाठी मातेप्रमाणे असते. इथे पित्याप्रमाणे, त्याच्याऐवजी इथे येणार मातेप्रमाणे. चिमणी चोचीने पिल्लांना घास भरवते. चिमणा चोचीने पिल्लांना घास भरवतो. धन्यवाद.